तर बघा मैत्रिणींनो, आपण सणावाराला पुरणपोळी करतो, पण सगळ्यांनाच पुरणपोळी हरभऱ्याच्या डाळीची चालतेच असं नाही. बऱ्याच जणांना हरभऱ्याची डाळच चालत नाही, कारण ती वातूळ असते, त्याने त्रास होतो. पण आपण जर सगळ्यांना चालेल अशी पुरणपोळी केली तर हो, मुगाच्या डाळीची सुद्धा आपण पुरणपोळी करू शकतो. तर चला तर मग कशी करायची ती पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा घेतलेलं आहे एक वाटी मी गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये पाव वाटी मैदा टाकलेला आहे. दोन्हीही चाळून घेतले मी. चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकली, अगदी पोळीला छान रंग येण्यासाठी. आणि पोह्याचा एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे. तर थंडच आहे तेल. आता हे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, तेल आणि मीठ पिठाला लागेल असं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्तही पीठ पातळ करायचं नाही. आपण आता एक वाटी मुगाच्या डाळीचं पुरण करतोय, त्याच्या अंदाजानुसार आपण हे एवढं पीठ मळतोय. तर छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्तही पातळ करायचं नाही किंवा घट्टही करायचं नाही. आपण दररोज चपात्याला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं मऊ किंवा थोडंसं पातळ आणि जास्त असं छान असं मस्त मऊ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने मळते. अगदी जेवढं मऊ कराल तेवढी पोळी आपली छान होणार आहे. तर जवळजवळ मी 5 ते 7 मिनिट छान असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घातलं आहे. एवढ्या पिठामध्ये 5 ते 6 पुरणाच्या पोळ्या सहज होतात. तर बघा आता छान असं पीठ मी मळलेलं आहे, तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकताय. आता थोडंसं तेल लावून आपण हे एखाद्या तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. जेवढा वेळ जास्त वेळ हे पीठ भिजलं जाईल तेवढी पोळी आपली छान होणार आहे. तर आता मी झाकण ठेवून बाजूला ठेवून देते. आता आपण घेणार आहोत, तर बघू शकताय तुम्ही पीठ मळण्यासाठी मला पाऊण ग्लास पाणी लागले, तर तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. तर एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि आता डायरेक्ट कुकरच्या डब्यामध्ये मी टाकली. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला 2 ते 2.25 वाटी पाणी टाकून आपल्याला हे शिजवायचं. जास्तही पाणी टाकायचं नाही. आपण वरणाला जसं एकदम मस्त मऊ जसं शिजवतो तसंच आता मुगाची डाळ आपल्याला ही शिजवून घ्यायची.
तर कुकरला आपण आता ही लावणार आहोत. तर खाली डबा ठेवायचा डाळीचा आणि वर त्यावरती झाकण किंवा वर डबा ठेवायचा आहे, कारण ही डाळ उतू येते किंवा सगळीकडे पसरते. तर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी टाकून शिजवू शकता. तर बघा आता अगदी छान मऊ अशी आपली ही डाळ शिजलेली आहे, आपण वरणाला शिजवतो तशी. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता त्यात सगळी डाळ मी काढून घेते आणि त्याच वाटीने एक पूर्ण वाटी भरून एक गूळ घेतलेला आहे. तर बरेच जण आता साखरेचं सुद्धा पुरण करतात, पण यात जर आपण साखर जर वापरली तर अगदी हे पुरण रबरासारखं घट्ट होतं. त्यामुळे तुम्ही गुळाचंच करा, छान होतं अगदी मस्त. तर एक वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि चवीपुरतं त्यामध्ये मीठ टाकले. आता एकसारखं हलवत राहायचं, कारण हे पुरण चिकट असतं, लगेच कढईला लागायची शक्यता असते. मंद गॅसवरती एकसारखं हलवायचं आहे. आता गूळ टाकलाय म्हणून मी सुंठ, वेलदोडे आणि जायफळ पावडर त्यामध्ये टाकलेली आहे आणि मस्त एकसारखं हलवून घ्यायचं आहे आता. तर बघा आता तुम्ही बघू शकताय हे पुरण आपल्याला हरभऱ्याच्या डाळीसारखं अगदी घट्ट करायचं नाही आहे, थोडंसं जरा पातळसर असेल तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण नंतर हे पुरण घट्ट होतं. आता थोडंसं वाफ गेल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. गरम गरम फिरवू नका, कारण झाकण लगेच निघण्याची शक्यता असते फिरवताना. तर थोडंसं वाफ गेल्यानंतर मी फिरवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त अगदी छान आपलं श्रीखंड कसं असतं तशी कन्सिस्टन्सी आहे. गरम गरमच फिरवावं लागतं याला. आणि हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही डाळ जेव्हा आपली शिजलेली असती तेव्हाच तुम्ही चाळणीतून वाटून घेऊ शकता किंवा पुरण यंत्रातून काढू शकता आणि नंतर त्यामध्ये गूळ घालून तुम्ही मिक्स करू शकता. हे पण सोपंच आहे, पण नवशिक्यांना थोडंसं अवघड वाटेल. तर बघा तुम्ही बघू शकताय आपल्या हरभऱ्याच्या डाळीच्या पुरणापेक्षा हे जरासं चिकट असतं. तर आता आपण सगळं पुरण वाटून घेतोय. तर बघा आता हे पुरण सगळं आपलं वाटून झालेलं आहे. जसं गार होतं, थंड होतं, तसं तसं हे जास्त घट्ट होतं, त्यामुळे बारीक करायला थोडंसं जड जातं. म्हणून गरम आहे तोपर्यंतच मिक्सरमध्ये फिरवून घ्या. तुम्ही जर चाळणीतून काढणार असाल तर गरम गरम काढलं तरी चालेल, पुरण यंत्रातून सुद्धा गरम गरमच काढा. तर आता पुरण आपलं झालेलं आहे. आता बघा 1 ते 1.5 तासांनी आपलं पीठ बघा कसं भिजलं हे पाहू शकताय तुम्ही. अगदी मऊ छान असं भिजलेलं आहे.
तर जास्तही पीठ पातळ करायचं नाही, कारण आपलं हे पुरण थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे त्याच्या अंदाजानुसारच पीठ आपलं हे थोडंसं प्रमाणातच हवं आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आता थोडंसं तेल लावून आपण मळून घेतलं आहे. तर बघा आता एका प्लेटमध्ये मी तेल काढलं आहे आणि एका प्लेटमध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे कोरडं, तेलाचा हात घेतलेला आहे आणि आता त्याने आपल्याला एक छोटासा बारीकसा उंडा करून घ्यायचा आहे. मस्त हातावरती छान असं मळून घ्यायचं आहे. तर लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, अगदी हातावरती छान असा मऊ करून घ्यायचा आहे आणि पिठामध्ये बुडवून. तर बघा आता लिंबा एवढा गोळा मी घेतला आहे आणि त्याच्या दुपटीने किंवा अडीच पटीने जास्त पुरण घ्यायचं आहे, तरच पोळी ही छान लागते. आता तुम्ही बघू शकताय बघा हां, आता दोन्हीचं प्रमाण कसं आहे ते. तर आता हे आपल्याला एक सारखी पारी लाटून घ्यायची, थोडासा छोटासा आपण जशी पुरी लाटतो तेवढी लाटून घ्यायची. हातावर घेऊन हा गोळा त्यामध्ये ठेवायचा आहे आणि दोन्ही अंगठ्याने त्याला दाब देत दुसऱ्या बोटांनी आपण ही पारी वर ओढायची आणि मस्त असं जुळवून घ्यायची आणि वर जे पीठ राहील तर ते थोडंसं काढून घ्यायचं किंवा तसंच दाबायचं. तर झाला असा आपला पोळीचा उंडा तयार. तर आता पिठामध्ये आपण सगळीकडून भिजवून घेऊयात आणि आता हाताने आपण एक सारखा करून घेऊयात. थोडीशी मोठी पोळी करून असं घ्यायची, उंडा करून घ्यायचा आहे आणि आता अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तर नवशिके असताल तर तुम्ही अगदी दाब जरी दिला तरीही पुरण बाहेर येत नाही, याचं अजिबात घाबरायचं कारण नाही. तुम्ही जर नवशिके असाल तर याच मुगाच्या डाळीच्या पुरणाच्या पोळी करतानाच तुम्ही त्याच्यावरच प्रॅक्टिस करा, त्याच्यावरूनच तुम्ही मस्त असं शिकताल आणि नंतर हरभऱ्याच्या डाळीच्या पुरणाची तुम्हाला मस्त जमेल. तर याच्यावरच तुम्ही प्रॅक्टिस कराल. बघा हे बघा आता पुरण दिसतंय पण पुरण अजिबात बाहेर येत नाही. कितीही येत नसली पोळी लाटायला तरी त्यांनासुद्धा पोळी आपली छान लाटता येईल. तर कडेने आपल्याला लाटून घ्यायची अगोदर आणि नंतर मग मध्ये लाटायची. जेवढी पातळ करता येईल तेवढी ही पोळी पातळ होते, अजिबात पुरण बाहेर येत नाही. तर आपली बघा पोळी लाटून झाली. बघा बघू शकता एकदम पातळ मस्त अशी पोळी झालेली आहे. तर तवा मी तापायला ठेवलेला होता मघाशीच, तवा चांगला तापलाय. आता तुम्ही बघू शकताय मी थोडंसं पीठ काढून घेतलं आहे वरचं. पीठ जास्त नव्हतंच, नाही काढलं तरी चालतंय. जर लागलेलं असलं तर एखाद्या कापडाने किंवा कशाने काढून घ्या तुम्ही. तर आता गॅस फुलच आहे, थोडा वेळ उलटणं लावायचं नाही. खालची पोळी खालच्या बाजूने जर भाजली चांगली की मग पलटायची. आता दोन्ही साईडने आपण भाजून घेऊयात. तर ही पोळी आपल्या हरभऱ्याच्या डाळीच्या पोळीसारखी फुगत नाही जास्त, कारण पुरण थोडंसं चिकट असतं. एखाद्या वेळेस फुगत नाही, एखाद्या वेळेस फुगते. तर आता आपण तेल लावून घेऊया. तुम्हाला तूप लावायचं असेल तरी तूप लावू शकता. तर ही भाजताना सुद्धा ही पोळी फुटत नाही. तर बघा झालेली आहे आपली पोळी, बघा छान अशी भाजून. तर बघा किती मस्त अशी पोळी झाली. तर आता बघू शकताय तुम्ही, अगदी लगेच मी बघा त्याचा तुकडासुद्धा मोडून दाखवला अगदी लगेच. तर तुपाबरोबर खाण्यासाठी ही पोळी इतकी छान लागते की बघा तुम्ही अगदी मस्तच. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. पोळी ज्यांना जमत नाही ते सुद्धा छान पोळी करू शकतील. तर आता बघा अगदी सहजपणे ही पोळी तुटली जाते, हे बघा. आणि तुम्ही बघू शकताय आपण हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी जेव्हा खातो त्यावेळेस एका साईडला पुरण जातं, एका साईडला पोळी असते. तर याचं पुरण अगदी पोळीला चिकटून राहतं. तुम्ही बघू शकताय आपण पोळीचा तुकडा मोडला आहे पण पुरण कुठेही पडलेलं नाही, त्याला चिकटून पोळी राहिलेली आहे. त्यामुळे खायलासुद्धा ही पोळी खूप छान लागते. अगदी मस्त मऊ लुसलुशीत ओठाने खाता येईल अशी पोळी आपली तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि ही पुरणाची मुगाच्या डाळीची पुरणाची पोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.